मराठी कादंबरी रुणझुण पैंजनाची कादंबरी भाग पाचवा. Marathi story दिवस कथा मोहक मराठी सुंदर रूम मनी मणिदीप सडा. सुमेधाच्या आयुष्यातली पहिली सकाळ. प्रभातसमयी सुमेधाला जाग आली. तिने खिडकीचे पडदे बाजूला केले. थंडगार वाऱ्याची झुळूक स्पर्शाने केली स्पर्शून गेली. ती पटकन उठली. लगेच रूममधून बाहेर आली. अंगणात आली. गोठ्याकडे पाहिले. गाई वासरे झोपलेली होती. आज सुमेधा जरा लवकरच उठली. तिने पटकन हातात केरसुणी घेऊन अंगण झाडून काढले. सडा टाकला. सुंदर मोहक रांगोळी सजवली. तोपर्यंत कोणीच उठलेले नव्हते. पटकन बाथरूममध्ये गेली. थंडगार पाण्याचे म मस्त थंडगार पाण्याने मस्तपैकी आंघोळ केली. ती स्वतःला बघूनच शरमली. प्रत्येक अवयव बघून सौंदर्य चित्त राघवच्या आठवणीनं बेजार झाली होती. सुमेधा नावाप्रमाणे सौंदर्याची मूर्ती होती. तिचा कमनीय भाग तिचा कमरेचा भाग तिचा कमरेचा बांधा अप्सरेलाही लाजवेल असा होता. गालावर व हनुवटीवर गोड खळी पडायची. लाजवी बोल व स्मित हास्य तिने सुंदरतेच्या साऱ्या सीमा काबीज केल्या होता. ती खूप लाजरी, कोमल मनाची, दया करुणा तिचे अलंकार होते. ती सदा आनंदित राहणारी लाजळू प्रवृत्तीची प्रेमळ तरुणी होती. विवाहानंतर कळीचे फुलात रूपांतर झाले होते. ती तडफडली अक्षरशः. राघवच्या बहुपाशी तिला आज गरज होती. राघवच्या बहुपाशाची तिला आज गरज होती, परंतु तो नव्हता. आपली दैनंदिन कार्य करून ती फ्रेश होऊन स्वयंपाकघरात आली आणि तेव्हा देव्हाऱ्यासमोर उभी राहून म्हणाली, देवा मला शक्ती द्यावी, माझ्या नवीन संसाराला मला यश द्यावे. जूनचा महिना कडक उन्हाळा, परंतु गावात सर्वीकडे हिरवळ होती. मोठमोठे वृक्ष होती म्हणून गारवा होता. आल्हाद देणारा झुळणा झुळ झुळणारा वारा वाहत होता. तिला इथले वातावरण फारच आवडले. शहरासारखी इथे उष्णता नव्हती, तरी पण सूर्याचा पारा अंगाची काहिली करत होता. सुमन मनाशीच पुटपुटली, देवा भास्करा, अजून किती तापणार आहेस तू? तेवढ्यातच सासूबाई जवळ येऊन म्हणाली, सुमेधा हे घे वाळ्यांचं सरबत पिऊन घे, तुला बरं वाटेल. आजकाल खूप गरम गरम होतंय. सुमेधाने निमूटपणे सरबत घेतले. तिला खूप शांत वाटले. तिने मनोमनी सासूबाईंचे धन्यवाद केले. मनातच म्हणाली, आईला माझी किती काळजी आहे, इथे सर्वच किती प्रेम करणारी लोक आहेत. मनातून ती फार सुखावली. तेवढ्यातच सुमेधाचा दीर राजीव हातात मोबाईल फोन घेऊन आला. हातात मोबाईल फोन घेऊन आला होता. काय वहिनी, मोबाईल रूममध्येच ठेवलाय आणि हळू आवाजात म्हणणारा राघव म्हण म्हणाला, राघव दादांचा कॉल आला आहे माझ्या मोबाईलवर तुमच्यासाठी, घ्या हा फोन, बोला सावकाश. राजीवने हातात मोबाईल दिला. सुमेधा आपल्या रूममध्ये गेली आणि राघवशी बोलली. राघव म्हणाला, सुमेधा कशी आहेस तू? सुमेधा थरथरल्या दिलाने म्हणाली, मी बरी आहेस, आपण कसे आहात? राघव म्हणाला, कसा असणार, तळपतोय तुझ्याशिवाय. तू सुमेधाने सुमेधाने राघवचे बोलणे ऐकले व शर्मेने कावरी बावरी होऊन इकडे तिकडे बघत चौकशी केली. कुणी ऐकलं तर नाही ना आमचं बोलणं? राघव पुन्हा बोलला, तू बोलत का नाही सुमेधा, अशी गप्प का? सुमेधा म्हणाली, तुम्हीच बोला की मला काही सुचत नाही. तुम्ही कधी येणार गावी?
राघव म्हणाला, बरं माझी आठवण येते की नाही तुला? आमची तर झोपच उडाली बा. विवाह करणे काही चांगली गोष्ट नाही. आपल्या बायकोबिना एक एक क्षण वर्षासारखा भासत असतो. रात्रंदिवस तुझ्या तुझाच ध्यास माझा श्वासा श्वासाश्वासातून भरलीया, जिकडे तिकडे तूच दिसत असते. सुमेधा म्हणाली, असं नाही बोलायचं, कुणी ऐकलं ना? राघव म्हणाला, ऐकू दे ना, आपला विवाह झालेला, तू माझ्या माझी हक्काची बायको, तुझ्याशी खूप खूप बोलावंसं वाटतं ग, पण काय करू, दिवसभर ड्युटी असते ना. बरं ऐक सुमेधा, मी तीस तारखेला येणार, तोपर्यंत मध्ये मध्ये फोन करत जाईल. ओके बाय म्हणून राघवने फोन बंद केला. सुमेधा तिथेच उभी राहिली. राजीवचा आवाज आला. तो म्हणाला, वहिनी झालं का बोलणं? काय म्हणत होता दादा? उत्तराची वाट न बघता मोबाईल घेऊन पटकन तो निघून गेला. सुमेधाला अजून बरेच दिवस राहायचे होते. ती आतुरतेने कॅलेंडरचे रोजच तारखा बघत असे. सुमेधा मनातच म्हणाली, आज तर दहा तारीख आहे, काही हरकत नाही, तेवढीच आईबाबांची सेवा घडेल मला. सुमेधाला सासरी तेवढीच आईबाबांची सेवा घडेल मला. सुमेधा सासरी घेऊन जाऊन नऊ दिवस झाले होते. त्या नऊ दिवसात तिने सर्वांचे मन जिंकले होतं. मायाताई कालच आपल्या सासरी गेल्या. राजीव तेवढा येता जाता मस्करी थट्टा करीत होता. सुमेधाला बरं वाटायचं. सासऱ्यांना सासऱ्यांना बाबा म्हणू लागली आणि आई सासूला आई म्हणायची. बाबा सुमेधाला बेटा म्हणायचे. तिला काहीच परक्यासारखं वाटत नव्हतं. जसे माहेरी तिला सर्व बोलवत असे तसंच इथे बोलवायची. कमी फक्त एकाच राघवची होती. सर्व लोक पण साधे भोळे होते. एरिया पण चांगला होता. सगळ्या मुली बरोबरीच्या, लहान मोठ्या कमी जास्त बरोबरीच्या होत्या. सुमेधा जवळ येऊन बसायच्या सुमेधा जवळ येऊन बसायच्या. बहीण भाऊ पण यायचे. त्यातून एकाचं नाव मनोज होतं, तो तो त्याला सर्व मन्या म्हणायचे. एकाचं नाव छान गौतम होतं, पण त्याला सगळे सर्व गम्या करून टाकले होते. असल्या अनेक नावांची छेडछाड करून शॉर्ट केले होते. परंतु सुमेधाने कधीच त्यांना टोपण नावाने बोलायची नाही. पूर्ण स्पष्ट शब्दात त्याचे नाव घेऊन त्यांच्याशी बोलायचे. त्यांना काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करायची. काही वस्तू खायला द्यायची. छान छान चित्र, रांगोळी वगैरे सुमेधा काढून दाखवायची. मोठ्या मोठ्या महिलांना बचत कशी करायची, मोठ्या महिलांना बचत कशी महिलांना बचत कशी करायची, घरच्या अन्नधान्याची हेळसांड होऊ नये, ती सुरक्षित कशी ठेवावी, नवीन पदार्थ कसे बनवायचे आणि उतर उरलेल्या पदार्थाचं रूपांतर करून ताजे स्वादिष्ट पदार्थ कसे तयार करायचे, जुन्या कपड्यांपासून पिशव्या पायपोस विणायच्या आणि खर्चात ताळमेळ कसा बसवायचा, या सर्व बारीक सारीक गोष्टी नॉलेज असल्यामुळे अनेक गोष्टी सांगायची. सर्वांना सुमेधाचा खूप लळा लागला होता. तसंच कारण ही होती, ती खूप ला लाजरी, गोड बोलायची आणि सर्वांना सन्मान देणारी होती. काही दिवसातच पूर्ण गावात सुमेधाची कीर्ती पसरली होती. गावातील काही जण सुमेधाचे खूपच कौतुक करायचे. बाबाला म्हणायचे, तुम्हाला अशी गुणवान हुशार सून मिळाली, तुम्ही खरंच भाग्यवान आहात. तेव्हा बाबा त्यांना म्हणायचे, मी सून म्हणून नाही समजत तिला, मी माझी मुलगी समजतो आणि तिला मुलीसारखंच आम्ही वागवीत असतो आणि ती पण आम्हाला आई बाबा प्रेम प्रेम प्रमाणेच प्रेम देते.
आणि म्हणाले, आधी प्रेम द्यायचं असतं, नंतर द्यायचं असतं. बाबांचा मित्र रामनाथ काका म्हणाले, बरोबर आहे तुमचं म्हणून सून बाईला जर त्यानुसार पाहिले तर सून पण लेक होऊ शकते. ते आपल्याच हातात हातात असतं. बोलता बोलता गावात सुमेधाचा चांगुलपणा लोकांना कळायला लागला. एक दिवस शेजारच्या गौतमचा कान दुखायला लागला. तो खूप रडत होता. तो कोणालाच काही ऐकेना. रडून रडून गोंधळ घातला. गौतमची काही आई त्यास घरी घेऊन आली आणि आईला म्हणाली, माझ्या गुल्लूला काय झालं आहे? सारखा रडत आहे. आई म्हणाली, बघ सुमेधा, यास काय झालं आहे? सुमेधाने प्रेमाने विचारले तेव्हा त्याने सांगितलं. रडता रडता लाजला आणि म्हणाला, माझा कान खूप दुखतो आहे. तिला घरच्या घरच्या खूप काही औषधी माहीत होत्या. तिने आपले इलाज गौतमवर केले. बघता बघता त्याचा कान दुखायचा थांबला. तशी सुमेधा या कामात निपुण होती. सुमेधा रोजची कामे करून भरतकाम, शिवणकाम, वाचन करायची. ती पूर्ण वेळ कामामध्येच गुंतून असायची. संध्याकाळच्या दरम्यान राघवच्या राघवचा रोजच फोन यायचा. तशी सुमेधा गोंधळून जायची. राघव म्हणाला, कशी आहेस राणी साहिबा? तिकडे गावात काय चाललं आहे? आणि मध्येच गमतीने सुमेधा खटाळपणे चिडवायचा सुमेधाला खटाळपणे चिडवायचा. सुमेधाचा चांगुलपणा त्याच्याही कानावर जात होता. तसेच तिची लोकप्रियता ऐकून म्हणाला आमच्या म्हणाला आमच्या गावातली लोक आवडली ना तुला? मला कळलं तुझा रात्रीचा प्रताप. काय केलंस तू? तशी सुमेधा गोंधळून अडखळत म्हणाली, का का काय केले मी? तू गौतम सोबत त्याच्यावर उत्तम उपचार गौतम सोबत त्याच्यावर उत्तम उपचार केले म्हणे. सुमेधा म्हणाली, होय ना, त्याचा कान खूपच दुखत होता. इतक्या रात्री कुठे न्यायची? आपल्या गावी एकही डॉक्टर नाही म्हणून त्याच्यावर मी उपचार केले आणि तो सक्सेस झाला. सुमेधा आणि राघवचा वार्तालाप रोजच्या रोज खुलत होता. आताशी सुमेधा मोकळ्या शब्दात बोलायची. तसेच भरपूर दिवस संपू लागले. सुमेधा राघवची चातकाप्रमाणे वाट बघायची. एक पर्व झाल्यागत आपल्या प्रियाची आपल्या प्रियकराची वाट बघणे म्हणजेच तपश्चर्या असते. विरहाच्या गर्तेत न पडता सुमेधा स्वतःला अनेक कार्यात गुंतवून ठेवायची. मनी आशेचा दीप सतत तेवत असायचा. काहीच दिवस राहिले होते. राघव लवकरच येणार होता.